कशाला जातोस रे? कशाला जातोस रे?
केल्यानंतर मग बघूया म्हणून विचारतोस होय? हा? म्हणजे सगळं झाल्यानंतर ना मग बघणार आहेस होय तू? हा?
म्हणजे करणार आहेस?
हो, तुम्ही बोलायचं नाही मामा, तुमचा काय संबंध नाही, बोलायचं नाही अजिबात मध्ये. हा, डोळ्यानं बघितलंय सकाळी, दरवाजात पळून आलाय तो. हा?
पोरगीला 6 महिने झालं टॉर्चर करायला गा, सायकलवर बसून चल म्हणतोय.
राज्यात विनयभंग, छेडछाडीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून याला रोखण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. अशा पद्धतीच्या वाढत्या घटनांमुळे विशेष करून मुलींच्या पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशातच कोल्हापुरात घडलेल्या घटनेने संताप व्यक्त होत असताना दुसरीकडे महिलांचं कौतुकही केलं जात आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गावात एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचं समजताच संतप्त महिलांनी केलेल्या कृतीचं कोल्हापुरात आता कौतुक होतंय. या परिसरात एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचं महिलांनी पाहिलं. या कारणावरून 60 वर्षाच्या वृद्धाला महिलांनी चोप देत पोलिसांच्या ताब्यातही दिले.
कशाला जातोस रे?
केल्यानंतर मग बघूया म्हणून विचारतोस होय? हा? म्हणजे सगळं झाल्यानंतर ना मग बघणार आहेस होय तू? हा?
म्हणजे करणार आहेस?
हो, तुम्ही बोलायचं नाही मामा, तुमचा काय संबंध नाही, बोलायचं नाही अजिबात मध्ये. हा, डोळ्यानं बघितलंय सकाळी, दरवाजात पळून आलाय तो. हा?
पोरगीला 6 महिने झालं टॉर्चर करायला गा, सायकलवर बसून चल म्हणतोय.
आज सकाळी घरला आलाय तो.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील चौंडेश्वरी कॉलनीत राहणाऱ्या दशरथ भाऊ सोनटक्के या वृद्धाने एका अल्पवयीन मुलीची छेड काढली होती. या घटनेबाबत शहापूर पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत नोंद करण्यात आली आहे. शाळेत जाणाऱ्या अल्पवयीन मुलीचा गेल्या 6 महिन्यांपासून सोनटक्के हा पाठलाग करत होता. मुलीच्या शाळेच्या बाहेर उभं राहून मी तुझ्या बाबांना ओळखतो, माझ्या घरी खूप खाऊ आहे, माझ्या घरी चल, तुला पैसे देतो असे म्हणत तो तिचा पाठलाग करत होता. या सगळ्याच त्रासाला कंटाळून मुलीनं घरच्यांना हा प्रकार सांगितला. त्यामुळे तिच्या घरच्यांनी या वृद्धाचा शोध घेतला आणि त्याला जाब विचारला. यानंतरही तो उद्धटपणे उत्तर देऊन उर्मटपणे बोलू लागला. त्यामुळे तिथे जमलेल्या महिलांनी त्याला फैलावर घेत चांगला चोप दिला आणि त्यानंतर त्याला पोलिसांच्या हवाली केले. या घटनेनंतर मुलींच्या संरक्षणासाठी महिलांनी उचललेलं पाऊल कोल्हापुरात चर्चेचा विषय ठरले. कोल्हापुरातील महिलांनी घेतलेला धाडसी निर्णय इतरांसाठी मात्र डोळ्यात अंजन घालणारा ठरतोय.